आनंदाचं रूपांतर स्वार्थात झालं आणि देवाचं देवपण तिथेच हरवलं. तुम्ही माझी सेवा दहा दिवस भक्तिभावाने करता, माझ्या आगमनापेक्षा जास्त खर्च तुम्ही माझ्या विसर्जनावरच करता. मग मला सांगा, माझ्या विसर्जनानंतर तुम्ही चौपाटीकडे सहज फेरफटका मारण्यासाठी जाता का? नाही ना? मग या वेळेस नक्की जा. ज्या बाप्पाची आपण श्रद्धेने एवढी भक्ती करतो, त्याच बाप्पाचे मूर्तीचे तुटलेले हात, तुटलेले पाय, तुटलेली सोंड और फुटलेला स्वरूप, धड नसलेला बाप्पा, ही माझी विटंबना नाही का? याबद्दल तुम्हाला काहीच वाटत नाही का? का नाही तुम्ही शाडू मातीचे गणपती बनवत? जर तुम्ही शाडू मातीचे गणपती बनवलात तर पाण्यात विरघळून जाईल, माझी विटंबना तर होणार नाही. तुम्हाला काय वाटते, देवाला भावना नसतात? माझ्या विसर्जनानंतर माझे झालेले विचित्र स्वरूप पाहून माझी आई पार्वती माता ढसाढसा रडते. काय माझ्या मुलाची अवस्था या माणसाने केली आहे. मी तुमचा जसा लाडका आहे तसाच मी माझ्या आईचा खूपच लाडका आहे. कृपया माझ्यासाठी नाही पण निदान माझ्या आईसाठी तरी माझी विटंबना करू नका.